तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही. कारण का इथला असणारा कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो. आपल्या इथे बसला की तो ओबीसी म्हणतो, मला पंजाबराव देशमुखाने ओबीसी केलेलं आहे, सर्टिफिकेट आहे, अमुक आहे, आणि पाटलांबरोबर बसला की तो म्हणतो मी तुमचाच आहे, तुमचाच आहे. उद्याच्या विधानसभेमध्ये ठरावाच्या वेळेस या कुणबी समाजाची असणारी पाटीलकी जागृत झाली तर तो काय राहिलं आपलं? तो आपल्या बाजूने मतदान देण्याच्या ऐवजी त्याच्या बाजूने मतदान देईल. आणि म्हणून ह्या ज्या आहेत ते आपण असताना पाळलं पाहिजे की आपल्याला असणारा ओबीसी मधला जो तेली आहे, माळी आहे, कुणबी आहे, लोहार आहे, सोनार आहे, धनगर आहे, बंजारा आहे, वंजारी आहे, लिंगायत आहे, याच समूहातल्या माणसाला आपल्याला उमेदवारी, ह्याच समूहातल्या उमेदवाराला तर आपल्याला मतदान त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याला प्रचंड मताने जिंकवाल ही अपेक्षा मी बाळगतो. दुसरं महत्त्वाचं, सात तारखेला विश्वनाथ प्रताप सिंगाने मंडल आयोग याची लागू केली. या यात्रेची सुद्धा सांगता ही सात तारखेला होते. तेव्हा मंडल दिन आपल्याला असताना साजरा करायचा आहे. आपण सगळेजण औरंगाबादला सत्ता सात ऑगस्टला पोचाल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.